म्हणतात माती सुद्धा माणूस घडवते, पण काही विकृत मानसिकतेची जीव सुद्धा माणसाच्या चेहरा जन्माला येत असतात. नमस्कार, मी प्रणवी, आपण पाहत आहात बदलापूर न्यूज. तर नुकतेच आता निवडणुकी चालू आहे. सगळेजण निवडणुकीत प्रचारात आणि आश्वासनं देण्यात गुंतलेले आहेत. जिथे एक धक्कादायक घटना नाशिकच्या माळेगाव तालुक्यात डोंगराळे गावात घडलेली आहे, जिथे 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे. आणि एवढंच नाही तर त्या नराधमाने तिची ओळख पटू नये म्हणून तिच्या डोक्यात दगड घालून तिची अमानुषपणे हत्या देखील केलेली आहे. तर सूत्रांकडून अशी माहिती मिळाली आहे की हा जो अमानुष प्रकार आहे तो त्यांच्याच एका शेजारच्या नराधमाने केला आहे, ज्याचं नाव आहे संजय खैरनार. तर त्यांनी तिच्या वडिलांच्या आधीच्या भांडणाचा सूड तो असा या घाणेरड्या प्रकाराने घेतला आहे. पोलिसांनी त्यावर लगेचच दखल घेत शोधकार्य चालू केलं व त्यासोबतच जेव्हा गावकरी देखील चिमुकलीचा शोध घेत होते तेव्हा रात्रीच्या सुमारास त्यांना गावाच्याच एका मोबाईल टॉवरकडे एक मृतदेह आढळला, जो एका लहान मुलीचाच मृतदेह होता. जेव्हा ओळख पटली तेव्हा असं कळलं की तो मृतदेह त्याच चिमुरडीचा होता, जो एकदमच भयानक परिस्थितीत त्या मोबाईल टॉवरकडे पडलेला. असं भयानक दृश्य पाहून गावकऱ्यांच्या पायाखालची देखील जमीन सरकली. तरी आपली जबाबदारी आहे व प्रशासनाची जबाबदारी आहे तिला न्याय मिळवून द्यायची व त्यासोबतच तिचं नाव, फोटोज किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकू नका, कारण आता जरी ती आपल्यासोबत इथे नसली तरी मागे तिचे आई वडील आहेत, तर त्यांच्या मनावर तो असा घात पडू शकतो. म्हणून त्याची जबाबदारी आपण घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.